जय शिवराय मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो आहे मुळशीला. सकाळी काय व्हिडिओ काढला नाही ना आपण.
जय श्रीराम मित्रांनो, आपण चाललो मंकीला काकडी द्यायला.
हा, आम्ही मंकीला काकडी देणार आहे.
मी.
हा, मल्हार देणार आहे. मल्हारनी खूप साऱ्या काकड्या घेतल्यात मंकीसाठी. आणि आता आम्हाला मुळशीमध्ये पाऊस लागणार आहे.
मला
है ना? पाऊस लागणार आहे वाटतं आपल्याला ना?
मंकीला पण लागणार आहे.
त्या साईडला आहे बघा.
त्या साईडला चालला पाऊस.
बाबा, क्लीन आहे मंकी.
अरे तर अजून नाही, आता आपण जेवण करणार आहे. याच्या गाडी बाजू घेऊन पडत.
ऐसे नहीं करने का, घेर में नहीं सोने का.
खूप त्रास देते माणूस.
ते बघ, त्यांना बांधून ठेवलं.
चल.
हॉटेल.
ते बघ, त्यांना बांधून ठेवलं.
मी या दोघींना चक्कर मारतो. मला तुझी पाण्याची बॉटल तू घेऊन ठेव ना.
छान एकदम.
छान एकदम वातावरण झालेलं आहे.
एकदम छान दिसतं एकदम. पण पाऊस पडला असता तर अजून चांगलं वाटलं असतं आपल्याला.
पाऊस आहे का?
पावसासोबत वादळ पण येतं, त्यापेक्षा बरं. यावेळेस पाऊस डेंजर आहे. नाही वाटत आहे वादळ आल्यासारखं. सगळं व्यवस्थित आहे. आपल्याकडे
आपल्याकडे एवढं वादळ असं हे नव्हतं, पण ते आपल्याला सवय नाही ना त्याची, म्हणून ते मोठं वाटतं. इकडे लोकांना सवय झाली, वादळ आलं काय, पाऊस आला, सवय लोकांना. ते झाडं पडलेले आहेत, हवेने पडले ते.
टॉर्टॉइज आहे आणि मंकी पण आहे त्यांच्याकडे.
मंकी पण आहे.
पण आहे.
खूप छान छान आहे पण हा मला.
मंकी पण नाही आहे.
आहे ना मंकी त्यांच्याकडे, मी दाखवतो तुला गेल्यावर. पण जाण्याच्या अगोदर ऑर्डर दिली म्हणून आपल्याला बसायला नाही लागणार जास्त वेळ.
काही गर्दी नाही आज.
गर्दी नाही आहे, पण मग आता
एक पण गाडी नाही, एक गाडी आहे. एक, दोन, तीन, चार गाडी. एक तर त्यांचीच आहे ना, ती पलीकडे लावा ना तिकडे.
तिकडे लावू. चला, आपलं हॉटेल आलंय. आपलं नेहमीचं हॉटेल.
मग चालेल.
बेला कोकोला, बेला कोकोची ॲडजस्टमेंट इथेच असते नेहमी. आणि आपण आता हे चिकन. दादू, ए दादू, इकडे ना. आता जेवण झालं ना आपलं, आता मंकी भेटता का बघू आपण. मल्हार मंकी ना, मल्हार मंकी आहे.
मी मला मल्हार मंकी बोलताय.
कोण बाबा?
मग तू मंकी आहे का?
नाही.
मंकी कोण आहे?
मी तुम्ही.
007 MH 12 NW 007. आधी आहे ना फक्त हे एक हॉटेल होतं, ते पण छोटं होतं.
छान छान.
आणि तासासाठी.
आता
कुठे पाऊस?
कसं वाटतंय मला?
बिस्किट कुठे हो?
जरा बिस्किट कुठे आहे रे?
नाही, माझ्याकडे हे बघा, माझ्याकडे नाही.
अरे बाबाकडे बिस्किट दिले होते ना, मी कुठे ठेवले? तुझ्या हातातच दिले ते ना.
त्याचं हे कोको इकडे, त्याचं लक्ष कोको सारखं बिस्किट कडच आहे.
दादा, तू काय करतोय? काय करतोय?
काय बोलला?
बाबाकडे दे ना.
काय करतोय?
ही वॉटर बॅग काढून घे रे.
काय करतोय? बघ लॉलीपॉप. हे बघ लॉलीपॉप.
दे ना जरा बाबांकडे दे ना. दे ना मला फोन. होय,
फोन दे ना, तो नाही देते बाबांना फोन.
खूपच जोरात आहे रे पाऊस.
हळूहळू 30च्या स्पीडने चला, दिसणार नाही.
ए,
अरे ते मागे चल, मागे चल पटकन, जा पटकन मागे जा. हळू हळू, रस्त्यावरून खाली अजिबात उतरू नका.
अरे, मला लागलं नाही.
रस्त्यावरच होतो, त्या लाल पाण्यामध्ये गाडी गेली.
ही साईडची पट्टी सोडू नका आधी. दुसऱ्यांदा तोच करायला आपण.
ए, पट्टी पट्टी.
याला उचल बरं इथून.
त्याला उचल, चल उठ. जा, बाबांना गाडी व्यवस्थित चालवायची. थांब, उठ ना.
मला जा रे मागे दादा.
अरे, कोकोला फोन करते.
जा बरं. मी कोकोला मागे नाही.
कोकोला. आई, मामाला फोन कर ना.
नाही, परत नाही.
जागा विकणे आहे. हो, जागा विकणे बाबाची जागा विकणे.
बंबा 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 बंबा.
काय पाहिजे आता?
ए बंबा बंबा.
नाही, चुप, ती शांत बसली ना आता. तुला नाही त्रास देत आता.
ए बंबा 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 कर.
तिला त्रास देते.
ए बंबा बंबा.
मुला तिकडे बघ खाली.
काय काय येतं धबधबा म्हणजे?
डबा डबा डबा.
<laughs> धबधबा म्हणजे
पाणी असतं दादा.
डोंगरातून पाणी येतं, त्यांना म्हणतात धबधबा.
डबा डबा.
धबधबा.
डबा डबा. अरे सगळे डबा डबा लावले त्यांनी. सगळे डबा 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 डबा. चलो जय श्रीराम बोल, जय श्रीरामची बोल. काय बघायचं?
इथे बाप्पा इथेच आहे ना कुठेतरी?
हं?
म्हसोबाच्या इथेच आहे. झाड पडलंय. अरे बाबा करा. म्हसोबाची सोमजाई आहे. ब्रह्मेश्वर.
आपण कुठे चाललो?
कसं आहे काका रस्ता?
काकांचं लक्ष नाही आहे. रस्ता बघा.
आपण कुठे चाललोय?
तुम्ही बघितलं नाही का?
आई, आपण कुठे चाललोय? आई, आपण कुठे चाललोय?
डोंगरातूनच आहे ना पूर्ण.
पुन्हा झाडं.
ए बिट्टे.
एवढं फास्ट यायची काही गरज होती?
बिट्टे.
ते नाही नसतं म्हणणार इकडे. इकडे टायगर असतो, टायगर.
ओ टायगर, आम्ही आलोय.
किती भारी हा. एकदम दाट झालंय जंगल.
ए मला मंकी आणि मंकी.
कोणती येतात?
काकडी दे आता मला.
काकडी द्या आता.
ए मंकी मंकी.
मंकीला काय देऊ मग?
काकडी द्या आता मला.
आलो मंकी, आम्ही आलोय. बघून काकली घे, आम्ही काकली आणली आहे. पक्कन सगळे मंकी या पक्कन, आम्ही आलोय काकली घेऊन.
दिसतंय का बघा आता इथं दिसले.
या पक्कन.
बघ झाडावर कुठे दिसतायत का मंकी.
काय बघतो
थांब थांब थांब.
हॅलो हॅलो. नाही ना.
वाचू.
जंगल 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 कोणतं चले चंडी बँके फुलके नाही.
इथे टाटाचं ते पॉवर हाऊस आहे ना ग?
ये फुल खिला है, ये चड्डी पहन के. ये चड्डी पहन के फुल खिला है. ये पैंट पहन के फुल खिला है, डायपर पहन के फुल खिला है.
काय आहे इथे टाटाचं?
ये डायपर पहन के,
बघ काय केलं.
डायपर पहन के फूल खिला है, फूल खिला है. आहे का बघा इथं Monkeys.
नाही का इथे नाही.
Monkeys.
No monkeys, only जंगलीज.
No monkeys. जंगली मंकी आहे का?
इथे असतात माकडं. ते का नाही तर पुढे भेटतील आता. थोडासा पाऊस थांबलाय ना, दिसले तर दिसतील आता पुढे.
चंडी बँके फुल किराय, चल फुल किराय जंगल
बघितलं?
आणि गाडी लावायला पण जागा पाहिजे आपल्याला, तिथं थांबलं.
फुल किराय फुल किराय जंगल जंगल चंडी बँके फुल
लक्ष द्या, जर दिसले ना तर मग थांबा थांबा आपण.
ते जिथं गाडी लावायला जागा आहे ना तिथं थांबा आपण, तिथे भेटतीलच ना आपल्याला.
किराय जंगल जंगल किराय चंडी.
मंकीसाठी थांबलोय पण कोणीच आज इकडे कुठेच मंकी नाही आहे.
कसे बसले वरती. आलो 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 आपण आता.
कुठे?
आलो मामाच्या गावाला आलो. कोणाचं गाव आलं मल्हार?
मामाचं गाव.
मामाच्या गावाला. ओझर आलं ओझर.
ओझर नाही आलं.
मग काय?
मामाचं गाव आलं. मामाचं हम्म.
मामाच्या गावाला का? अरे वा. आता कुठे जायचं?
ओझरला नाही.
नाही, आता कुठे सांग ना, घर कुठे सांग ना मला.
घर लांब आहे.
सांग ना कुठे?
लांब आहे. इथेच आहे.
सांग ना दादा कुठे?
इथेच आहे. वा, आपण मामाचं गाव आलं.
आलं का?
मामा मी आलो. तू लढतो नाही ना?
कोण मामा?
हा.
मामा कशाला रडेल?
नाही लढत माझ्या हातात येत होती.
तुझी आठवण येत होती का? तुझी आठवण येत होती का?
मी आलो मामा, मी आलो.
इथं अजिबात पाऊस नाही, चला.
यावेळेस आंबे काहीच लागले नाही, उन्हामुळे झालं असेल का माहिती. तर बऱ्यापैकी आंबे राहायचे इकडे, यावेळेस आंबेच नाही, कुठेच नाही आंबे. शोधून शोधून काढते वाटतं.
आहे मध्ये आहे. आता दिसत नाही पण मध्ये असे आहे. झाडाला पुसलेलं.
ते एवढे काढलेत तर असं काय झालं ना?
हात लाव दादा.
काय नाही करत ते बघ, मी हात लावलं की नाही काय नाही.
काय नाही करत ते, हात लाव.
लाव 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 लाव. हा, काय करते?
हा.
लाव बरं.
ही आपली गौरी आहे.
हा, काय नाव आहे तिचं? काय नाव आहे म्हणलं?
गौरी.
गौरी.
ही पण गौरी.
नाही, ती वेगळी आहे.
लाव परत लाव चल.
ती बोलते बघ, हात चोळ असं डोक्याला चोळ बोलते बघ, मालिश कर बोलते.
मागते ती. आपण पेंडा देऊया तिला. खाऊ खाऊ खाऊ. ही म्हणते मला पण हात लाव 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 हात.
हे सगळं करताय.
काय करतायत?
सगळे बोलताय तुला, जेवायला द्या, जेवायला द्या. कसं करताय मल्हार त्या?
माझ्याकडे जेवायला नाही.
आहे ना, बाहेर आहे ना.
आहे?
दे ना त्यांना जेवायला दे ना.
खाऊ मागतायत त्या. तू कसं बिस्किट खातोस? त्याने खाऊ खाल्ला बघ गमेलातला. लाव. गौरीला लावायचं आहे. हा गौरी.
ही आपली गौरी.
हा.
कसे करते मल्हार ते? कसे करते? असे करते, असे करते.
ही आपली.